आपल्याकडे अनेक संत झाले, महंत झाले, महामानव झाले, समाजसेवक झाले. या सगळ्या मंडळींनी आपल्याकडची जी अंधश्रद्धा आहे त्याच्यावरती आसूड ओढण्याचा प्रयत्न केला होता, आसूड ओढण्याचं काम केलं होतं आणि अंधश्रद्धेतून समाजाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे 350 वर्षापूर्वी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी लिहिलेला एक अभंग आहे, सेंदरी हेंदरी दैवते कोणती पूजी भूते खेते, आपुल्या पोटाती रडते मागती शिते अवदान. म्हणजे 350 वर्षापूर्वी अंधश्रद्धेच्या विरोधामध्ये तुकाराम महाराज बोललेले होते आणि त्याच्याही अगोदर अनेक व्यक्तींनी याच्यावरती बोलले, त्याच्यानंतरही अनेक व्यक्तींनी या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, लोकांना सुधारण्याचा प्रयत्न केला, पण या अंधश्रद्धेमधून लोक बाहेर आली का? याचं उत्तर आहे नाही. कारण आज आपण जी घटना बघणार आहोत त्या घटनेमध्ये सुद्धा एक अशाच पद्धतीने एका अंधश्रद्धेतून एक भयंकर असं तिहेरी हत्याकांड घडलेलं होतं. म्हणजे 60 वर्ष वयाचे, साधारण 60 वर्ष वयाचे एक ज्येष्ठ नागरिक आहेत आणि एक 55 वर्षाच्या त्यांच्या पत्नी आहेत आणि त्यांची एक 10 वर्षाची नात आहे आणि यांची अत्यंत निर्घृण पद्धतीनं हत्या होते. आणि हत्या झाल्यानंतर त्याचा तपास सुरू होतो आणि तपासामध्ये जे सत्य बाहेर येतं ते अत्यंत धक्कादायक आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत धोकादायक अशा पद्धतीचं ते होतं. आता तीच घटना आपल्याला बघायची आणि त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये. गडचिरोलीमधलं भामरागड हा तालुका आहे आणि त्या ठिकाणचा एक अतिदुर्गम असा भाग आहे, त्याचं नाव आहे गुंडापुरी. गुंडापुरी नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये देऊ दसरू कुमेटी नावाचे एक साधारण 60 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक राहत आहेत आणि त्यांच्याबरोबर ती त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे बिच्चे कुमोटी आणि यांचं वय साधारण 55च्या आसपासचं आहे. आणि हे दोघंही गुंडापुरी या ठिकाणचे म्हणजे भामरागड तालुक्यातले दोघंही पती पत्नी आहेत आणि यांना मुलं मुली जावई नातवंड वगैरे असा सगळा त्यांचा गोतावळा आहे. आणि देबू जे आहेत ते त्या गावामध्ये पुजाऱ्याचं काम करतायत आणि मग ते काय बाकी त्यांना त्यासाठी लागणारे अंगारे धुपारे वगैरे ते येत आहेत आणि आजारी रुग्णांना म्हणजे ते बरं करतात असं त्या भागामध्ये चर्चा पसरलेली होती. आणि एकदा का ही गोष्ट कळली लोकांना की बाबा यांच्याकडे गेल्यानंतर आपल्याला फरक पडतो किंवा यांनी अंगारा लावला किंवा अशा पुजाऱ्याने जर हे उपचार केले तर फरक पडतो आणि याच्यामुळे मग ही बातमी सगळीकडे पसरते आणि मग आजूबाजूची लोकं यांच्याकडे उपचारासाठी यायला लागतात. तर अशा पद्धतीनं यांचं हे म्हणजे पूजेचं काम चाललेलं होतं आणि लोकांना अशा पद्धतीनं तंत्रमंत्र करून बरं करणं असंही चाललेलं होतं. त्याचबरोबर ती यांची शेती होती आणि शेतीसुद्धा हा परिवार करत होता. पण या परिवारावरतीच हा दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. आता काही दिवसापूर्वी यांच्या मुलीची मुलगी, नाव आहे अर्चना तलांडे, यांचं वय साधारण 10 वर्षाचं या मुलीचं आणि राहणारे एरकल एटापल्ली या भागातील. आता ही मुलगी आपल्या आजी आजोबांकडे राहायला आली होती. तारीख आहे 6 डिसेंबर 2023. आता या दिवशी यांची म्हणजे या परिवारातली शेतीमधली धानमळणी जी आहे ती सुरू होती आणि याच्यासाठी देऊ, त्यांची पत्नी बिच्चे आणि त्यांची नात असे सगळे मिळून त्या गुंडापुरी शिवारामधील त्यांची जी झोपडी आहे त्या झोपडीमध्ये गेले होते का त्या झोपडीमध्ये ते रात्रीचे झोपले होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ही अत्यंत भयंकर अशी घटना उघड झाली होती, कारण त्या रात्री, त्या मध्यरात्री ही नात आणि तिचे आजी आणि आजोबा यांची हत्या करण्यात आलेली होती आणि अत्यंत निर्दयी पद्धतीनं त्यांना मारण्यात आलेलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी त्यांचे मृतदेह त्या झोपडीमध्ये सापडले. त्याच्यानंतर नातेवाईकांना हे कळल्यानंतर सगळीकडे हाहाकार उडालेला आहे, लोकांची गर्दी जमा झालेली आहे, पोलिसांनाही कळवण्यात आलेलं आहे. आता हे अशा पद्धतीचं अत्यंत भयंकर असं प्रकरण त्या ठिकाणी घडलेलं होतं. आता एकतर हा सगळा भाग जो आहे तो भाग आहे नक्षलग्रस्त भाग आणि त्यातच नक्षल सप्ताह वगैरे चालू होता आणि त्याच्यामुळे आता हे सगळं हत्याकांड घडल्यामुळे पोलिसांच्या समोर एक मोठं आव्हान होतं. आणि या हत्याकांडाच्या तपासाला ज्यावेळेस सुरुवात होते, आता या सगळ्या घटनेमध्ये या घटनेची फिर्याद किंवा हे जे घडलं याची फिर्याद मयत पती पत्नींचा मुलगा विनू कमोटी नावाचा त्यांचा मुलगा आहे, त्या मुलानं बुर्गी एमली पोलीस स्टेशनमध्ये ही फिर्याद दाखल केलेली आहे आणि अज्ञात व्यक्तीवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता पोलिसांच्या तपासामध्ये ज्यावेळेस पोलिसांनी त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातेवाईकांना विचारलं किंवा विशेष करून ज्यांनी फिर्याद दिली त्यांना किंवा घरातल्या लोकांना विचारलं की तुमचा कोणावरती संशय आहे का, पण त्या मुलांना सांगितलं की आमचा कोणावरही संशय नाही. आता ही हत्या तर झालेली होती, पण ती का झाली होती, कुणी केली होती याबद्दलची माहिती मिळणं अत्यंत महाकठीण काम होतं. पोलिसांची जवळजवळ पाच पथकं जी आहेत ती यासाठी काम करत होती. दिवसामागून दिवस जात होते, पण खुनी मात्र सापडत नव्हता. आणि यावेळेस मग पोलिसांनी गावामध्येच कसून चौकशीला सुरुवात केली होती आणि इथंच काहीतरी काळंबेरं आहे असं सुद्धा पोलिसांना जाणवत होतं आणि काही लोकांकडून काही कुजबूज कुजबूज पण ऐकायला येत होती आणि त्यामुळे मग पोलिसांनी गावकऱ्यांच्या गुप्त बैठका घ्यायला सुरुवात केलेली होती. आणि बघा, एका ज्येष्ठ नागरिकाचा अत्यंत भयंकर असा मृत्यू, त्यांच्या पत्नीचा मृत्यू आणि त्यांच्या नातीचा मृत्यू, त्याच्यामुळे एका या परिवाराचा असा कोण शत्रू असू शकतो की जो यांना अशा पद्धतीनं संपवेल आणि इतक्या क्रूर पद्धतीनं मारेल. आणि त्याच्यामुळे आता पोलीस सगळ्या बाजूनं तपास करत होते आणि त्यांना काही धागेदोरे हाती लागलेले होते. आता हे हत्याकांड होऊन 2-3 दिवस झालेले होते आणि त्याच्यानंतर त्यांचा फिर्यादी मुलगा जो आहे, मयत यांचा फिर्यादी मुलगा, त्यानं पोलिसांना अशी माहिती दिली की तो आणि त्याचा भाऊ शेतामधून येत होते त्यावेळेस दोन लोक रस्त्यामध्ये यांना आडवे आले आणि यांना त्या दोन लोकांनी धमकी दिली होती की आम्ही तुमच्या संपूर्ण परिवाराला संपवून टाकू. आणि त्याच्यानंतर 2-3 दिवसानंतरच हे तिहेरी हत्याकांड घडलेलं होतं. म्हणजे या मुलांना असं सुचवायचं होतं की ज्यांनी आमच्या परिवाराला धमकी दिली होती त्यांनीच हे घडवलं असण्याची शक्यता आहे, पण ज्यांनी ही धमकी दिली होती ते नक्की कोण होते हे मात्र कोणालाही माहीत नव्हतं. आता ही माहिती त्या मुलानं 2 दिवसानंतर पोलिसांना दिलेली होती, पण अगोदरच पोलिसांनी विचारलं होतं, त्यावेळेस मात्र आमचा कोणावरही संशय नाही असं फिर्यादींनी सांगितलेलं होतं. एवढी अत्यंत महत्त्वाची गोष्ट 2 दिवसापूर्वी ज्यांनी धमकी दिली ती गोष्ट या फिर्यादीला 2 दिवसामध्ये आठवली नाही आणि नंतर त्यानं ती सांगितली होती. आणि याच्यामुळे मग पोलिसांचा संशय ज्यानं हे सांगितलं त्याच्यावरती सुद्धा होता आणि त्याचबरोबर गावामध्ये गुप्त मिटिंगा वगैरे चालू होत्या, याच्यामधून पण माहिती मिळत होती. आणि त्यानंतर सगळीकडून माहिती जमा झाल्यानंतर पोलिसांनी दोनही मुलांना, त्या मयत व्यक्तीच्या दोनही मुलांना ताब्यात घेतलं, त्यांची कसून चौकशी सुरू झाली आणि मग या हत्येचा सगळा उलगडा झाला होता. आणि ही हत्या बाहेरच्या कोण्या अज्ञात व्यक्तीनं केलेली नव्हती किंवा हे नक्षली कृत्य नव्हतं, तर रक्ताच्याच लोकांनी हा रक्तपात घडवलेला होता. आणि त्यावेळेस संशयित आरोपी म्हणून रमेश कुमोटी आणि विनू कुमोटी ही दोघं भाऊ म्हणजे हे मुलं म्हणजे मयत आणि त्याचबरोबर ती मयत व्यक्तींचे जावई तानाजी कंगाली, त्याचबरोबर ती जोगा कुमोटी, गुना कुमोटी, राजू आत्राम, नागेश उर्फ गोलू एमला, सुधा एमला, कन्ना हिचामी अशा पद्धतीनं ही सगळी मंडळी राहणारी गुंडापुरी या भागातल्या, तर जी नावं माध्यमातून समोर आली ते मी तुमच्यासमोर मांडलेत. तर ह्या मंडळींनी एक संशयित म्हणून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये 2 मुलं होती आणि एक जावई होता आणि त्या सगळ्यांनी मिळून हे सगळं कृत्य केलेलं होतं. पण हे सगळं का केलं होतं आणि कशासाठी केलेलं होतं? आणि प्रश्न हा पण होता की 10 वर्षाच्या निष्पाप मुलीचा जीव यांनी का घेतला होता? पण याचा सगळा उलगडा झालेला होता. आता घटना नक्की कशी घडली होती बघा. तर हे जे देऊ आहेत ते त्या भागातील नामवंत पुजारी आहेत, तंत्रमंत्र करणारे आहेत आणि अशी अफवा त्यावेळेस पसरली की जादूटोणा करून हे लोकांना बरं करतात आणि ही बातमी जशी जशी पसरत जाते तशी तशी लोकं त्यांच्याकडे यायला लागतात. आणि लक्षात घ्या, अफवा या संसर्गजन्य असतात आणि लोकं कुठलाही विचार न करता त्याच्यावरती विश्वास ठेवतात आणि बऱ्याच वेळा लोकांना प्रॉब्लेम असतात आणि त्याच्यामुळे कोणावर तरी विश्वास ठेवावा म्हणून ते अशा पद्धतीनं विश्वास ठेवतात. आणि अंगारे धुपारे लावून जर बरं होत असेल तर मग त्या अनेक लोक त्या म्हणजे बाकी डॉक्टरांकडे किंवा बाकीकडे जाण्यापेक्षा मग अशाच लोकांकडे जायचा प्रयत्न करतात आणि दुर्दैवाने मग रुग्णांनाही त्याचा म्हणजे त्यांचा मृत्यू होतो किंवा बाकीच्या गोष्टी. आणि तपासामध्ये असं पण निष्पन्न झालं होतं की बऱ्याच वेळा काही गंभीर आजार असतील तरीसुद्धा लोक दवा किंवा डॉक्टर वगैरे करण्याऐवजी अशा पुजाऱ्यांकडे जातात आणि मुळातच पेशंट अत्यवस्थ असतं आणि त्याच्यामध्येच मग त्याला जर डॉक्टरांकडे न्यायला उशीर झाला तर त्याचा मृत्यू होतो. आणि लोकांच्यामध्ये मग असं पण म्हणजे ह्या देऊ जे आहे त्यांच्याबद्दल असा समज पसरलेला होता की हे जादूटोणा करून लोकांना मारतात, लोकांचा बळी घेतात. आणि काही लोक जे आहेत ते देऊ यांचे जे मुलं आहेत त्यांनाही टोमणे मारायचे की तुमचे वडील अशा पद्धतीनं लोकांना मारतायत वगैरे वगैरे. आणि साधारणपणे 10 वर्षापूर्वी देऊ यांचे जावई तान्हाजी कंगाली राहणार विसामुंडी भामरागड, तर यांची 2 वर्षाची मुलगी जी आहे ती आजारी पडली होती आणि आजारी पडल्यानंतर मग त्यांनी आपल्या सासरेबुवांकडे त्या मुलीला आणलं, पण दुर्दैवाने त्या मुलीचा मृत्यू झाला होता आणि याचा त्या जावयाच्या मनामध्ये सासऱ्याबद्दलचा राग होता. आता एका बाजूला मुलांनासुद्धा वडिलांचं हे वागणं पटत नव्हतं किंवा मुलांनाही वडिलांचा संशय होता आणि त्याचबरोबर ती लोकांकडून त्यांना नको नको ते ऐकायला लागायचं, त्यामुळे ती मुलं वैतागलेली होती. त्याचबरोबर ती जावयाने सुद्धा याच मुलांना साथ दिली आणि गावातली काही लोकं जी आहेत त्यांनीसुद्धा यांना साथ दिली आणि 6 महिन्यापासून देऊ कुमोटी यांची हत्या करण्याचा, त्यांना संपवण्याचा कट रचला जात होता. तारीख आहे 6 डिसेंबर 2023ला धान मळणीसाठी हे पती पत्नी आणि त्यांची नात म्हणजे हे अर्चना तलांडे जी आहे ती म्हणजे मुलीची मुलगी जी आहे ती आजी आजोबांकडे आलेली होती आणि तीसुद्धा त्यांच्याबरोबर ती त्या झोपडीमध्ये होती आणि 9 जणांनी मिळून त्यांच्यावरती हल्ला केला आणि लोखंडी हातोडी किंवा धारदार सुरी अशा पद्धतीनं शस्त्रास्त्र घेऊन त्यांच्यावरती हल्ला केला आहे आणि सुरुवातीला वडिलांना मारलं, त्याच्यानंतर तिथं आईला मारलं आणि नंतर शेवटी त्या छोट्याशा मुलीचा गळा चिरून तिलासुद्धा निर्दयपणे संपवलेलं होतं. आता यांना फक्त वडिलांना मारायचं होतं, पण त्या ठिकाणी आई होती, त्यामुळे त्यांनी तिला संपवलं आणि 10 वर्षाच्या मुलीनं हे सगळं पाहिलेलं होतं, त्यामुळे तिलासुद्धा यांनी संपवलेलं आहे. अत्यंत निर्दयी पद्धतीनं तिला म्हणजे त्या सगळ्या परिवाराला संपवलं. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? लोक अंधश्रद्धेतून बाहेर पडत नाहीत आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या घटना घडतायत आणि त्याच्यामुळे श्रद्धा असली पाहिजे. श्रद्धा ही माणसाला जगवते, ती असावीच. म्हणजे श्रद्धा म्हणजेच विश्वास आहे, श्रद्धा म्हणजेच प्रेम आहे, श्रद्धा म्हणजेच आपुलकी आहे. पण अंधश्रद्धेमुळे अनेक लोक नको त्या गोष्टीचा गैरफायदा घेतात आणि दुर्दैवाने निष्पापांचा याच्यामध्ये बळी जातो. आणि त्याच्यामुळे जे आपल्या महामानवांनी सांगितलेलं आहे ते परत एकदा की लोक अंधश्रद्धेतून जोपर्यंत बाहेर पडत नाहीत तोपर्यंत दुर्दैवी घटना थांबणार नाहीत. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.